सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण कालपासून सुरू केलं आहे विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. काल आपण बघितलं की बन्या म्हणजे फास्टर फेणे आणि माली दोघंही जणं विमानतळावर पोचले होते आणि त्यांना समोर कोण दिसलं होतं? मनसूर चाचा. तर आता बघूया पुढे काय होतंय. अनवर कालच आपल्या वडिलांबरोबर हजब हजरत बालच्या उरुसाला गेला होता, नाहीतर तोही आपल्या मित्रांना निरोप द्यायला आला असता. मनसूरला काल रात्री मामांनी फोन केल्यामुळे तो ड्युटीवर जाण्यापूर्वी तडक इकडे आला. मा हातातले मिठाईंचे बॉक्स मालीजवळ देत तो म्हणाला, यह लो खाओ, शाह स्वीट मार्ट का है, लेकिन अच्छा है, मैं चुन के लाया हूँ. Happy journey to you. Shah मार्टचं नाव निघताच बन्या मालींनी हसून एकमेकांकडे पाहिलं. याच मिठाईच्या दुकानात चाललेली गद्दारी उर्फ फितुरी त्यांनी उघडकीला आणली होती. या मिठाई इतकाच तो अनुभव ताजा होता. बहुत बहुत शुक्रिया मनसूर चाचा, बन्या म्हणाला. अँड बहुत congrats to you kids, Mansoor म्हणाला, क्योंकि दिल्ली के बिग शॉट्स आपको कंपनी दे रहे हैं. ते कोण मनसूर? मामांनी विचारलं. ती पलीकडे बसलेली फॅमिली पाहिलीत? ते जाडजूड गृहस्थ दिल्लीचे अब अब्जाधीश सावकार आहेत, रूप किशोर खन्ना. आणि दुसरे ते मध्यम उंचीचे गृहस्थ आहेत चंदनमल जव्हेरी. श्रीनगरात तर त्यांची शाखा आहेच, पण दिल्लीच्या चांदणी चौकातली त्यांची प्रचंड पाटी तुम्हाला आठवत असेल. आठवते की रात्री केवढी झगमगत असतात ती अक्षरं. मोती टॉकीजचे लाईट त्याच्यापुढे काहीच नाहीत. तर तेच हे चंदनमल शेठजी आणि दागिन्यांनी मढलेल्या त्या बाई म्हणजे त्यांच्या शेठाणी. आणि आणि बोलता बोलता मनसूर चाचा किंचित खाली वाकला आणि मालीच्या कानाला लागून म्हणाला, आणि मघाशी काळ्या सुटातला व्ही आय पी बॅग हलवी तिथून गेला ना, तो स्वतःही व्ही आय पी आहे, युनोचा एक महान मुत्सद्दी. बाप रे! एक एक नावं ऐकून मालीची छाती दडपत होती. पण फास्टर फेणेचं लक्ष मात्र चौथ्याच एका व्यक्तीनं वेधून घेतलं होतं. सफारी सुटातला हा धिप्पाड माणूस हातातली काठी टेकीत जरा लंगडत चाललेला होता. त्याचा एक पाय आखूड आहे. बन्याच्या नजरेचा रोख पाहून मामा म्हणाले, डाव्या बुटाची खोट पाहिलीस किती उंच आहे ती? Specially made shoes. लंगडाच आहे तो, मनसूर त्याच्याकडे पाहत म्हणाला. त्याच्या कपाळावर निष्कारण चढलेल्या आठ्या पाहून मालीला वाईट वाटलं. कुणाच्याही शारीरिक व्यंगाचा तिटकारा करणं तिला आवडत नसे. एरवी त्या माणसाला व्यक्तिमत्व होतं, भेदक डोळे आणि पिळदार मिशा.
त्यांचं एवढं बोलणं होत आहे तोच ध्वनिक्षेपकावरून घोषणा झाली, Passengers of flight five o one please prepare for checking. लगेच मामांनी मुलांना उठवून पाचशे एकचे उतारू जी रांग धरीत होते तीत उभं केलं. त्यांचा नंबर येताच दोघांचीही एका छोट्या खोलीत तपासणी झाली. अंगावरून मेटल डिटेक्टर फिरत असताना दोघांच्याही छातीत थरथरलं. फास्टर फेणेला तर वाटलं की कुणीतरी भुरटा चोर आपल्याला रक्तवाहिन्यातून घिरट्या घालतोय. पण संपली ती तपासणी, लवकरच संपली आणि मामांना आणि मनसूर चाचाला टाटा करून दोघे विमानाची शिडी चढले. जपून जा रे पोरांनो, टाटा, बाय बाय, मनसूरही ओरडला. बावरलेली बन्यामाली नुसतीच हात हलवून मागे पाहात विमानात शिरली. त्यांच्या तोंडून या क्षणी तरी शब्द फुटत नव्हता. पण मग जेव्हा कुणीतरी मृदुस्वरात सुस्वागतम म्हटलं तेव्हा फास्टर फेणे चमकून मागे वळला. एक स्मितमुखी हवाई सुंदरी त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणत होती, Welcome to you youngsters to Indian Airlines का चंद्रकेतू. पण त्याच वेळी विमानाच्या उंबऱ्यावर एक अनामिक संकटही त्यांना सलामी द्यायला उभं होतं. का कुणास ठाऊक? त्यावेळी तरी कुणाला तशी शंका येण्याचं कारणच नव्हतं. भाइयों और बहनों, तीच हवाई सुंदरी बोलत होती, कैप्टन पार्कर आपको शुभकामना देते हैं और प्रार्थना करते हैं कि आपकी यात्रा शुभमंगल हो. यह सब ठीक है, चंदनमल झवेरी मागे वळून रूपकिशोर खन्नांना म्हणाले, लेकिन एअरपोर्ट पे कितना सताया इन लोगों ने. केवढी कसून तपासणी झाली. वो तो चलता ही है सेठजी, खन्नाजी म्हणाले. आजकाल दिवस किती खराब आलेत, तुम्ही जाणता ना. एवढीशी तकलीफ झाली म्हणून कुरकुर करणं बरं नाही. भाई साहब ठीक कहते हैं, चंदनमलच्या शेटाणी गळ्यातला चंद्रहार चाचपीत म्हणाल्या. चोऱ्या काय, दरोडे काय, अहो दागिन्यांच्या पायी खून देखील होत असतात. मग घातलेत कशाला एवढे दागिने अंगावर? त्यांचे पतिराज त्यांच्याकडे वळून कौतुकाने डोळे मिचकावीत म्हणतात. गौर जेवी सजलात तुम्ही. हे बोलताना शेटजी स्वतःच्या हातातल्या रत्नजटित अंगठ्या निहाळीत होते. तिथून त्यांची नजर आता मनगटावरच्या क्वार्ट्ज घड्याळाकडे गेली. घड्याळाची केस बावनकशी सोन्याची होती आणि शेटजींना त्याचा अभिमान होता. आ, नौ बज गए, ब्रेकफास्ट कब आने वाला है? ते उद्गारले. लगेच त्यांच्या पुढल्या सीटवर बसलेली त्यांची मुलं ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट म्हणून भजन करू लागली. पलीकडच्या कप्प्यात बसलेल्या मालीला आणि बन्याला त्यांच्या त्या कावकावीची गंमत वाटली.
खरी भूक लागली असणार त्यांना, माली म्हणाली. अर्थात, बन्या म्हणाला. हे काही त्यांचं ओरडणं नाही, त्यांच्या पोटातले कावळे ओरडतायत. खरं तर शेटजींचा मुलगा अगदी छोटा, पाच सहा वर्षांचा असला तरी मुलगी चांगली चौदा पंधरा वर्षांची होती. तिच्या एकंदर मेकअपवरून नुसती नखरेल असावी असं वाटत होतं. पण त्यांच्या कावकावीबद्दल यांचं एवढं बोलणं होतं न होतं, तोच हवाई सुंदरी दोन हातात दोन न्याहारीचे ट्रे घेऊन आली. सर्वात आधी त्या छोट्या कावळ्यांपुढे जाऊन तिनं हसतमुखानं त्यांना वाटप केलं. इतक्यात एक स्टुअर्ड दोन तबकं घेऊन आला आणि त्यानं ती बन्या आणि माली पुढे ठेवली. फास्टर फेणे व्यवस्थितपणे नॅपकिन उलगडत असतानाच स्टुअर्ट डावीकडे वळून शेटजींना म्हणाला, "Sorry sir, we are late." "Okay." शेटजींनी डावा हात उचलला आणि अंगठ्यांच्या तेजाने दीपवीत त्याला क्षमा केली. त्यांचा उजवा हात केव्हाच पुढ्यातल्या खाद्यपदार्थांवर झेपावला होता. या बाबतीत शेठ शेठाणी पुढल्या पिढीच्या जराही मागे नव्हती. त्यांचं कन्यारत्न पण कसं रत्नांनी मढलंय बघा. बन्या क कचोरीचा चावा घेत म्हणाला, नवल हे नाही, दागिन्यांचे व्यापारी हे, पण यांना स्वतःला दागिन्यांचा सोस का असावा? पिकतं तिथे विकत नाही म्हणतात ना. ते विकतचं कुठं आहे, फुकटचं. तर तर यांनाही जवाहीर फुकट मिळालेलं नाही, त्यांनाही पैसे पडलेच आहेत. बन्या, तू कधी रे दागिन्यांची चर्चा एवढी कशाला काढलीस ती? ते आमलेट खा, किती छान झालंय बघ. ए, माझी डिश पहा, पड पडत होतं ना खाली बेस. पण बन्याचं लक्ष खाण्यावरूनही उडालं होतं. आपल्या बहिणीला त्यानं उदारपणे खिडकीची सीट दिली होती खरी, पण आता त्याला राहवत नव्हतं. तो उठता होऊन मालीच्या अंगावर वाकला होताच आणि खिडकी बाहेरचं दृश्य पाहत होता. इतक्यात मागच्या एका सीटवरच्या बाई बोलल्या, "शाव कणवा मासी मुणवा, हमको व्हेजिटेरियन चाहिए." यह व्हेज ही है. बन्याचं सारं लक्ष बाहेर होतं. टॉक माले, आपण किती उंच चढलोत बघ. ट्रिमेंड्स. आणि त्याच वेळी हवाई सुंदरीनं जाहीर केलं, "These children are right, ladies and gentlemen, we are now flying at a height of thirteen thousand feet." तेरा हजार फुटांवरून आपलं विमान उडतंय आणि त्यानं दिशा धरली आहे दक्षिणेकडची. शेटाणी फुट पुढं वाकल्या आणि त्यांनी मुलांच्या सीटवरचा पडदा खिडकीवर सारला. "यह क्या मम्मी, हमें बाहर देखना है." छोटा पोर किरकिरला. काही नाही बघायचं बाहेर, आतच बघ. किती सुंदर आहे आपलं जम्बो. ते छत छतावरचं डिझाईन बघ. बाहेर आहे काय? ऊन आहे नुसतं. मला नाही डिझाईन बघायचं. असं म्हणून छोटू उठला आणि त्यानं पुन्हा पडदा उघडून टाकला.
ऊन इकडं आहेच कुठं, ऊन त्या बाजूला गेलंय. आणि असतं तरी मला हवं होतं. I must have my daily sunbath, त्याची नटवी बहीण आपले गाल कुरवाळत म्हणाली. तुमच्या मम्मीला वाटतंय खिडकी फोडून एखादं गिधाड येईल आणि तिचा लाल माणकाचा चंद्रहार पळवून नेईल, चंदनमल शेठ मिस्किलपणे बोलले. शेटाणी माणकासारख्या लालबुंद होऊन गप्प बसल्या. तिकडे माली बन्यांचा बाजूला ऊनच ऊन होतं आणि तरी दोघे अधाशांसारखी बाहेर पाहत होती. पंधरा हजार फूट, हवाई सुंदरीनं माहिती दिली. हिमालयाच्या शिखरांवरनं चाललोत आपण आणि तरी शिखरं आपल्याला बोचायची नाहीत, फास्टर फेणे मालीला म्हणाला. कारण त्याच्यावर स्वच्छ कापूस पसरलाय. आपण ढगांच्या गाद्यांवर लोळतोय. अरे मारे बाप, शेटाणी कुरकुरली, हिमालयनी चोटी ओ મને ઘણું हॉरिबल लागे छे. हॉरिबल की कोई बात नहीं, हम कैलाश की चोटी पे जाएंगे तो भी कैलाशवासी नहीं होंगे. क्यों खन्ना साहब? जी शेठ जी, बहुत साल जीना है. इतक्यात त्यांच्या मागच्या बाजूनं आवाज आला, ए शंभू, नीचे बैठ. ही शिपड्डू, चाय भी पीता नहीं? पिऊंगा अम्मा, असं म्हणत एका सोळा सतरा वर्षाचा मुलगा डोळे चो डोके चोळीत खाली बसला. डोके चोळण्याचं कारण ते सडकलं होतं. पोरगा ताडमाड उंचीचा होता, त्यामुळे केव्हाही उभा राहिला की छताला डोकं आपटायचं. बन्या मालींच्या मागे कुणी देशमुख नावाचे महाराष्ट्रीय कुटुंब बसले होते. त्या बाईंनी बन्याला प्रेमळपणे विचारलं, तू मुंबईचा का रे? पुण्याचा. ही माझी मामे बहीण आहे माली. असं, तुझं नाव? फास्टर फेणे. बाईंनी कानात बोट घातलं आणि बरणीत फिरवावी तसे रगडून फिरवले. नाही, कानात कसलाही अडथळा नव्हता. काय म्हणालास? त्याच्या मित्रांनी दिलेली पदवी आहे ती, मालीनं खुलासा केला. त्याचं खरं नाव आहे बनेश फेणे. एकटेच चाललायत? नाही, माली म्हणाली, दुकटे. एक देशमुख साहेब बायकोला म्हणत होते, पाहिलंच ना, ती हिमशिखरं मागे पडली, ढगही संपले, आता आपण मोकळ्यावर आलोय. ती हिरवळ पाहिलीस आणि तो चकाकणारा पट्टा, ती झेलम नदी आहे. मधल्या एका खिडकीशी ते युनोचे मुत्सद्दी बसले होते. ते बाहेर पाहत उद्गारले, Jhelum to the right of us, Jhelum to the left of us. How surprising. Or is it Chenab? No, it's Jhelum itself. त्यांना तज्ज्ञ उत्तर मिळालं. झेलम तर मगाशीच ओलांडली आपण, पुन्हा कुठून उपटली ती? फास्टर फेणे पुटपुटला. मघाशी उठून तो खिडकीशी ओढवला होता, तो आता पुन्हा आपल्या सीटवर बसत म्हणाला, माले, मी नकाशा आणलाय. आपल्याला दोन वेळा झेलम लागणं शक्य नाही, तिनं कितीही वळणं घेतली तरी. हे बघ. आणि असं म्हणून त्यानं आपल्या बॅगमधून एक जाड कागद काढला आणि त्याची घडी उलगडून मांडीवर पसरीत त्यानं मालीला त्यातली स्थळं दाखवली.
यात विमानाचा रूटही दिलाय, पाहिलंस? पाहिलं, माली म्हणाली. मग हे कसं झालं? तिकडे खन्नासाहेब पुढे वाकून म्हणत होते, सेठजी बाहर देखो, वह तो झेलम नदी लगती है, दोबारा झेलम? यह जरा और मामला है. हो सकता है, त्यांना कोणीतरी अनाहूत बातमी दिली. कधी कधी विमान सरळ रेषेत जात नाही, वळणं घेतं, तुफान वारा, डिप्रेशन, धुकं वगैरे वगैरे. गरुड येऊन आपटतो, आणखी कोणीतरी फुसफुसलं. तसला काहीच प्रकार नाही आहे. आज हवा स्वच्छ आहे आणि पक्षी आपापल्या घरट्यात झोपले आहेत. आणि तरी विमानाने आपली दिशा बदलली आहे. आग्नेयेला जाण्याऐवजी ते नैऋत्येला निघालं आहे. South west instead of south east. मग नदी दुबार क्रॉस झाली हे बरोबर आहे, पण दिशा तरी का बदलावी? व्हाय? त्या व्हायचं उत्तर त्यांना लवकरच मिळणार होतं आणि ते विमानाच्या पार मागच्या टोकाकडून. ते झटपट मिळण्यासाठी मास्टर फेणे निमित्त मात्र होणार होता. तर बघूया आता हे उत्तर काय आहे, त्यांच्या व्हायला काय उत्तर मिळतंय ते आपण उद्याच्या भागात बघूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.